गणपती विसर्जनाच्या आदल्या रात्री पुण्यातील नाना चौकात वीस वर्षाचा आयुष गणेश कोमकरची अज्ञातांनी गोळ्या घालून हत्या केली. आंदेकर आणि कोमकर या दोन टोळ्यांमध्ये असलेल्या वादात वनराज आंदेकरचा भाचा आयुष कोमकरची हत्या झाली. याच प्रकरणातील एक मोठी अपडेट समोर आली आहे. पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरणात यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील इतर आरोपींनाही लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. मृत आयुष कोमकरवर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्या प्रकरणाचा बदला घेण्यासाठी आयुष कोमकरची हत्या झाल्याची माहिती आहे. या प्रकरणात पोलिसांनी आंदेकर कुटुंबातील तेरा जणांवर गुन्हा दाखल केलाय, ज्यात आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरचा समावेश आहे. आंदेकर आणि कोमकर कुटुंबात दुकान पाडल्याच्या कारणावरून वितुष्ट झालं होतं. त्या रागातून सख्या दाजीने एक वर्षापूर्वी वनराज आंदेकरची हत्या केली होती आणि याचाच बदला घेण्यासाठी आयुष कोमकरची हत्या केल्याचं म्हटलं जात आहे.